दहावी बोर्ड परीक्षेची सुरुवात काल श्रीराम विद्यालय परीक्षा केंद्र रेणापूर या ठिकाणी झाली. या प्रसंगी प्राचार्य सिद्धेश्वर मामडगे सर, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक सतीश मोरे सर, पर्यवेक्षक अनिल कुटवाड, ज्येष्ठ प्राध्यापक भरत गायगोडे, सांस्कृतिक विभाग प्रमुख Amriteshwar Swami, Shriman Tulsidas Gondarkar sir, Sanjay Gaikwad sir, Suraj Akangire sir, Shivkumar Bhatambre sir, पालक प्रतिनिधी डॉक्टर नारायण देशमुख, अ, जाधव सर, कोडे सर, अ, त्याचप्रमाणे झुटे सर यांची उपस्थिती या प्रसंगी होती. या प्रसंगी विद्यार्थ्यांना गुलाब पुष्प देऊन स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांमध्ये कॉपीमुक्त अभियानाअंतर्गत तणावमुक्त आणि निर्भयपणे असलेल्या या वातावरणामध्ये उत्साह दिसून येत होता व विद्यार्थी परीक्षेच्या बाबतीमध्ये एक जिज्ञासू आणि उत्साही वातावरणामध्ये जात होते. विद्यार्थी सुरळीतपणे परीक्षा या ठिकाणी देत आहेत. सुमारे तीनशे शेहेचाळीस विद्यार्थी या परीक्षा केंद्रावरती परीक्षा देत आहेत. विद्यार्थ्यांना सर्वांच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या.